वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला maharashtra घडवूया.
आंदोलन करताय, काय तुमचं म्हणणं आहे?
maharashtra मध्ये वाढलेली गुंडशाही, झुंडशाही आणि बोकाळलेला भ्रष्टाचार याच्यावर कोणाचाच अंकुश नाही. कोणी उठतंय, सत्ताधारी पक्षातील आमदार काही वक्तव्य करतायत, नितेश राणे उठतोय, काही मनाला वाटेल ते बोंबलतोय. सागर बंगल्यावरचा जो त्यांचा बॉस आहे तो बॉस सागर बंगल्यावर असल्यामुळे आम्हाला maharashtra मध्ये कोणाचीही भीती नाही आहे, आम्ही काही करू शकतो, अशी चिथावणीखोर वक्तव्य केल्यामुळेच गणपत गायकवाड या आमदारानं पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. त्यांना वाटू लागलंय की सागर बंगल्यावरचा बॉस असल्यामुळे आमचं कोण वाकडं करणार, या गृहमंत्री आहेत. खरं तर अशा चिथावणीखोर भाषणामुळे हे घटना घडलेली आहे. या घटनेचा जाहीर निषेध आम्ही केलेलाच आहे. जनतासुद्धा या ठिकाणी व्यक्त होत आहे आणि यासाठी आम्ही सह्याची मोहीम राबवली. आमची या ठिकाणी अशी मागणी आहे, या चिथावणीखोर वक्तव्यासाठी आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि त्यासाठी नागरिकांच्या सह्यांची मोहीम या ठिकाणी आम्ही राबवत आहोत. नागरिकांच्या मनामध्ये काय आहे, आजचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्हीसुद्धा असे हे तीन पक्ष मिळून सगळ्या गुंडांना एकत्र करू पाहत आहेत. आणि जेव्हा त्यांच्या अंगलट आलं तेव्हा पुण्यातील गुंड जेव्हा त्यांना भेटले होते, त्यांच्या व्हिडिओ व्हायरल झाले, तेव्हा आयुक्तांना आदेश देऊन या गुंडांना एकाला एकत्र केलं आणि त्यांना तंबी दिली. खरं अशा लोकांना तुम्ही तिथं प्रवेश का दिला अशी विचारणा Shivsena पुणे शहरामधून या ठिकाणी आम्ही करतोय. लोकशाहीमध्ये असल्या गोष्टीचा निषेध झालाच पाहिजे. तुम्ही गुंडांच्या मार्फत निवडणूक लढणार आहात का? जनतेवर यांचा दबाव आणणार आहात का? तुम्ही लोकश लोकसभेची निवडणूक पुढे येऊ घातलेली आहे, त्यासाठी हा दबाव लोकांवर आणत आहात का? यांच्या माध्यमातून तुम्ही निवडणूक लढणार आहात का? असा प्रश्न जनता या ठिकाणी करते आणि जनता या ठिकाणी येऊन आपलं म्हणणं, आपलं जे काही म्हणणं आहे त्या ठिकाणी लिहून सही करून जात आहेत, त्याला प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणात आहे. हे नुसतं आज एका श पुणे शहरामध्ये एका ठिकाणी झालं आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये ही सह्यांची मोहीम राबवली जाईल. नागरिकांचं म्हणणं काय आहे, सरकारचा निषेध कशा प्रकारे नागरिक करतायत, सरकारला विरोध किती मोठ्या प्रमाणात आहेत, हे आम्ही जनतेला नव्हे अख्ख्या maharashtra आला या ठिकाणी पुणे शहरातनं दाखवून देणार आहोत.
अशा बॅनरवरती सह्या घेऊन पोहोचेल का सरकारपर्यंत असं वाटतं तुम्हाला?
पुण्यातल्या गुंडां
सरकारपर्यंत पोचणं गरजेचं वाटत नाही मला हे, परंतु सरकार विरोधी जो काही रोष जनतेमध्ये आहे तो तमाम जनतेला कळावा, maharashtra तील जनतेला कळावा, देशातील जनतेला कळावा की पुणे शहरामध्ये जो काही विरोध या सरकारच्या विरोधात आहे, जो काही रोष आहे तो सर्वसामान्य माणसांपर्यंत पोचला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
पुण्यातल्या गुंडांचा फोटो व्हायरल झाला मुख्यमंत्र्यांसोबत. आज परत त्याच गुंडांचा व्हॉट्सअप स्टेटस आहे, बॉस असं म्हणून स्टेटस इकडे फिरतो.
आता प्र दोघांना एकमेकांची गरज आहे असं या ठिकाणी मला तरी वाटतंय.
की मी तुझा तू माझा, तू मला मदत कर मी तुला मदत करतो, आपण दोघंही या ठिकाणी पुणे शहरावर अख्ख्या maharashtra वर राज्य करू, बाकी सर्वसामान्य लोकांना मातीमोल ठरवू, सर्वसामान्यांच्या भावना ज्या आहेत त्या आपण जमिनीत गाडून टाकू. सर्वसामान्य माणूस रस्त्यावर इझिली फिरतोय तो फिरू शकणार नाही. फक्त झुंडशाही आणि गुंडशाही आणि भ्रष्टाचार हा जो maharashtra मध्ये बोकाळला आहे तो सतत आपण चालू ठेवू असं यांचं कदाचित म्हणणं असावं, त्यांच्या मनामध्ये असावं. पण Shivsena हे कदापि होऊ देणार नाही. आम्ही मोडून तोडून हे सगळं टाकू.
बाळासाहेबांचा जन्म.
जी महाविकास आघाडीच्या माध्यमातून पोटनिवडणूक याच कसब्यामध्ये झाली, त्याच्यामध्ये आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व तिन्ही पक्षांनी मान्य केलं की शिवसेनेमुळेच हा विजय झाला आणि Shivsena एवढी आक्रमकरित्या maharashtra मध्ये उतरली आहे म्हणूनच पुण्यातली लोकसभेची पोटनिवडणूक होऊ दिली गेली नाही. त्याला कारण हे आहे की Shivsena अगदी मनापासून रस्त्यावर उतरली आहे आणि मनापासून रस्त्यावर उतरल्यानंतर काय होतं हा एक कसबा मतदारसंघाचा धडा या सत्ताधाऱ्यांनी घेतला आहे आणि Shivsena किती आक्रमक आहे म्हणून ही निवडणूक या निवडणुकीतनं भारतीय जनता पार्टीनं माघार घेतलेली आहे.
अ, पुन्हा एकदा तर अ, आता आगामी येणाऱ्या निवडणूक काळामध्ये तुमची काय तयारी असणार आहे पक्षाच्या दृष्टीने?
माझ्या Shivsena पक्षाचं पुणे शहरातलं पक्षाचं संघटन जे काही आहे ते आणखीन तळागाळापर्यंत कसं वाढेल, सर्वसामान्य माणसाच्या समस्या या शिवसेनेच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सोडवू शकू यासाठी माझा प्रयत्न राहील. मग लोकसभा निवडणूक असो, विधानसभा निवडणूक असो किंवा महानगरपालिका असो, आम्ही फक्त निवडणुकीपुरतं काम करत नाही, तर बारा महिन्यातले अठरा तास आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याकरता, त्यांच्या समस्या जाणून घेण्याकरता आणि त्या सोडवण्याचं काम या ठिकाणी करतोय आणि त्यासाठीच मला माझ्या पक्षानं पुन्हा एकदा जबाबदारी दिली आणि ती इमान एक बार मी पार पाडली.
आज पुणे शहरा पुणे शहर शिवसेनेच्या वतीने येथे अ, सहायांचं आंदोलन घेण्यात आलेलं आहे. हे आंदोलन घेण्यामागची भूमिका अशी आहे की maharashtra मध्ये वाढलेली गुंडगिरी, गुंडांना उघड राजाश्रय मिळतो, उघड अभय मिळतं, उघडपणे ते मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या गाठीभेटी घेतात आणि त्यांच्या सत्ताधारी पक्षाच्या जीवावरती सर्वसामान्य माणसाचं जीवन त्यांनी हैराण केलेले आहे. आत्तापर्यंत गोळीबार हा हवेत करू होत होता, रस्त्यावर गुंडांच्या चकमकीमध्ये गोळीबार होत होता, एन्काउंटर होतं, पण आता या गुंडांची मजल इथपर्यंत गेलेली आहे आणि विशेषतः सत्तारूढ पक्षाच्या आमदाराची मजल इथपर्यंत गेलेली आहे की त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये सिनियर पी आय जगताप साहेबांच्या समोर उघडपणे दुसऱ्या गुंडाचा गोळा घालून खून केला आणि नुसत्या गोळ्या नाही घातल्या तर अख्खे सहा राऊंड त्यांनी फायर केले. सहा राऊंड फायर झाल्यानंतर सुद्धा त्याचं समाधान होईना म्हणून त्यांनी रिव्हॉल्वरच्या बाईटने या डोक्यामध्ये मारहाण केली. तर ही गुंडगिरी, ही झुंडशाही हे कुठेतरी थांबण्यासाठी आणि पुन्हा लोकशाही प्रस्थापित होण्यासाठी, नागरिकांचं मनोगत जाणून घेण्यासाठी हे सहाय्यांचं आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे.
सर, या गोष्टीला खतपाणी कुणी घालत आहे असं?
हो, शंभर टक्के, हो शंभर टक्के या, या गोष्टीला खतपाणी सत्तारूढ पक्षाचीच घा लोकं घालत आहेत. आज तुम्ही बघा ना, उघडपणे मुख्यमंत्र्याला जाऊन गुंड भेटतात हे, आणि या गुंडांना दाब आणण्यासाठी पोलीस कमिशनर सांगतोय त्यांना की तुम्ही इथनं पुढे रील बनवू नका, शांत राहा. हे कोणीतरी सांगण्यावरूनच घडतंय ना, ह्याचा हा उघड उघड अर्थ आहे.
बसलाय असं बोलून लोक पाहिजे ती गुंडगिरी इथं चालू आहे. आज पोलीस चौकीत गोळीबार होतो, लोकांना कोणाचं भय राहिले नाही, काही नाही, सगळ्या गुंडांना आश्रय दिला जातो. या सगळ्या गोष्टींसाठी सा सर्वसामान्य लोकांनी याचं जगायचं कसं, यासाठी हे आंदोलन इथं छेडलं आहे की तुम्ही काहीतरी याच्यावर दबाव आणा, काहीतरी करा. मागच्या वेळेला परमबीर सिंगांनी फक्त शंभर कोटी घेतले म्हणून त्यांना ईडी लावली, दीड वर्ष आत ठेवलं. आज तो भाजपचा आमदार म्हणतोय की ह्या माणसाकडे माझे करोडो रुपये अडकलेत, मग तुम्ही त्यांच्यावर कारवाई का करत नाही? हा एक मोठा प्रश्न आहे. मग तुम्ही त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्याच गुंडशाही आणि झुंडशाही विरुद्ध आज इथं आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून झुंडशाही गुंडशाही विरोधात सह्यांची मोहीम शनिपार चौक पुणे या ठिकाणी पुणे शहर अध्यक्ष संजय मोरे यांच्या अध्यक्षतेखाली सह्यांची मोहीम राबवली जात आहे. शिवसेनानं असा आरोप केलेला आहे की झुंडशाही गुंडशाही याला सरकारचा पाठिंबा आहे. कॅमेरामॅन महेश गिरीसह अनिल भांडवलकर, वीस चोवीस तास पुणे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.